नमस्कार, मी अनिल बुवासाहेब कदम आपणासमोर राष्ट्रीय हिताच्या दृष्टिकोनातून संवाद साधत आहे. आपल्या देशाच्या इतिहासामध्ये प्राचीन काळापासून असलेल्या परंपरा, संस्कृती यांनी देश आपला प्राचीन काळात समृद्ध होता. या पार्श्वभूमीवरती स्वातंत्र्योत्तर काळामध्ये देशामध्ये विकासाच्या क्षेत्रात खूप मोठी कामं झाली. परंतु सध्याच्या काही घटनांनी मन विचलित होतं आणि विकासाच्या कामामध्ये गुणवत्ता आणि दर्जा या सार्वजनिक कामामध्ये खूप महत्त्वाची गोष्ट आहे. देशाच्या पायाभूत सुविधामध्ये रस्ते म्हणजे देशाच्या रक्तवाहिन्या आहेत. रस्त्यांची कामं असतील, विजेची कामं असतील, पाण्याची कामं असतील, निवारा असेल, या सार्वजनिक हिताच्या लोककल्याणकारी जनकल्याणकारी योजनांची कामं ही गुणवत्तापूर्ण आणि दर्जेदार होण्यासाठी देशामध्ये पुन्हा एकदा सर्व स्तरावरती सर्वांची मानसिकता बदलणं खूप गरजेचं आहे. सार्वजनिक संपत्तीचं जतन करणं, सार्वजनिक साधन संपत्ती आणि सुविधा याची निर्मिती करताना, त्याची बांधकामं करताना पुढील शंभर वर्षाचा त्या गावाचा, शहराचा, नगराचा विचार करून त्याचं नियोजन करणं, दीर्घकालीन, अल्पकालीन आणि दैनंदिन नियोजन या विकासाच्या संदर्भामध्ये असलं पाहिजे. आणि पायाभूत सुविधा निर्माण करत असताना त्या गुणवत्तापूर्ण आणि दर्जेदार कशा होतील, लोकांना त्याच्या सेवा चांगल्या पद्धतीनं कशा मिळतील या दृष्टीनं लक्ष देणं खूप गरजेचं आहे. यासाठी मूलतः देशातील सर्व स्तरावरील लोकांची मानसिकता बदलून पुनर्निर्माण म्हणून, देशसेवा म्हणून, देशप्रेम म्हणून याकडे आपण पाहिलं पाहिजे आणि देशाची साधन सुविधा, सुचिता आणि पावित्र्य हे आपण सर्वांनी जपलं पाहिजे असं माझं मत आहे. ते आज आपणासी संवाद या माध्यमातून आपल्याशी व्यक्त करत आहे. धन्यवाद.